तर नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आहोत गंगाखेडला. तेथून जायचे आहे आम्हाला कर्नाटक येथील बीदर येथील झरनी नरसिंह मंदिर येथे दर्शनाकरता. तर आम्ही पोहोचलो आहोत गंगाखेड येथील रेल्वे स्टेशनमध्ये आणि इथून आम्हाला रात्री साडेआठ वाजता संभाजीनगर टू गुंटूर ही रेल्वे आहे.
कोणत्याही नात्यात नाही अशी ओढ आहे, म्हणून बहीण भावाचं नातं गोड आहे.
तू माझी क्यूटशी राजकुमारी ग, जिंदगी हसती तू हसल्यावर तू तर.
गाडीची वाट बघत बघत इथे जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अर्धा तास लेट का होईना पण फायनली नऊला आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही जिथं थांबलो तिथून खूप दूर आमचे डबे गेले आणि आम्हाला पावसामध्ये भिजत भिजत पळत जाऊन गाडी पकडावी लागली. गाडीमध्ये सहा मेंबर आमचे परभणी स्टेशन येथून चढले असल्यामुळं त्यांनी आमची जागा जी होती, आमचं जे रिझर्वेशन होतं ते त्यांनी म्हणजे शोधून ठेवलं होतं. तर हे आहेत परभणी येथील आमचे भाऊजी आणि आमची ही बहीण आहेत. आमच्या मामाचे मेहुणे रा माटेगाव येथील राजूभाऊ शहाणे आणि ह्या त्यांच्या होम मिनिस्टर आणि त्यांच्याच ह्या आते बहीण आणि हा त्यांचा मुलगा. तर हे आहेत आमचे मामा, त्यांच्या बाजूला आमच्या मावशी, त्यांच्या बाजूला आमची जोडी, पलीकडून आमचे नांदेडचे काका आणि ह्या मामी आणि ह्या साई आणि हा आमचा चिल्लर गर्दा. तर चलत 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 दहा वाजले आणि परळी जवळजवळ आम्ही आलोत आणि आम्ही चालू केला आमचा जेवणाचा कार्यक्रम आणि सगळ्यांकडून थोडं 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 सगळ्या सगळ्या व्हरायट्या घेऊन वाढून घेतलं आणि आम्ही जेवणाला बसलो. आणि हे आमचं चिल्लर गर्दा पूर्ण रेल्वेच्या डब्यामध्ये दोन कंपार्टमेंट बुक केले ते म्हणून यांना थोडीशी मजा सुचू लागली. रिझर्वेशन जर नसतं तर मग यांना रेल्वेची मजा कळाली असती. आहा आहा.
अनु, साई.
तर परळी रेल्वे स्टेशनवर इंजन चेंज करण्याकरता जवळपास एक तास गेला, दहा ते अकरा, आणि अकरा वाजता पुन्हा आमची गाडी मग निघालेली आहे बिदरकडे. तर बिदर रेल्वे स्टेशन यायच्या अगोदर आम्ही सर्व लेकरांना उठवलं आणि सगळे उठलेले होते आणि गप्पा मारत बसलो होतो.
अनुबाई उठली का?
रामदादा हो. आणि पहाटे तीन वाजता आम्ही बीदर रेल्वे स्टेशन इथे पोहोचलो आणि इथं जवळपास संपूर्ण ट्रेनच रिकामी होती. पहाटेचे तीन वाजलेत आणि लेकरांची झोप झालेली नाही. लेकरांना तीन वाजता उठवलंय, तरी पण सगळ्या लेकरांची एनर्जी बघा, सगळ्या लेकरांच्या तोंडावरचा हसू बघा. फिरायला जायचं म्हणलं की त्यांना खूप मजा येते.
विधी, अनुष्का, कुत्र्याचे कोण आहे तुझे भाऊ आहेत काय? हे भावाला भेट ना मग.
इथं रेल्वे स्टेशनला झोपण्यापेक्षा आम्ही ठरवलं की आता जाऊन मंदिरामध्ये झोपू आणि तिथली तिथं लगेच दर्शन रांगाला आपल्याला पटकन लागता येते, म्हणून आम्ही दोन ऑटो केले आणि दोन ऑटोमध्ये जवळपास बारा माणसं आणि आठ नऊ लेकरं सव्वा तीनच्या सुमारास आम्ही मंदिराकडे निघालेलो आहोत.
चला अनुष्का, चला ना पंकुडे.
बीदर रेल्वे स्टेशन ते मंदिर जवळपास पाच किलोमीटर अंतर आहे आणि आम्ही ठरवलं होतं सुरुवातीला की आम्ही पायी पायीच जाऊ, पण पायी पायी गेल्याच्या नंतर सगळी एनर्जी वेस्ट होणार आणि दिवसभर फिरताना मग ते फ्रेश मूड राहणार नाही, म्हणून आम्ही ऑटोच केले.
सकाळी सकाळी
तर हे आहे प्रवेशद्वार आणि इथून खाली उतरायचं आहे, इथून पायऱ्या आहेत.
हा, लय सोय झाली की मामा. बघा ना, हे केवढाले सभा मंडप आहे. पुन्हा बघा ना खाली फरशी बिरशी सगळं वस्तू काम केलं एकदम.
आणि सकाळी आपल्याला ह्या इथून समोरून एंट्री करायची आहे दर्शनाला. आणि खूप जवळपास चार पाच वर्षाखाली मी आलेलो होतो, त्यामुळे इथं फरशी वगैरे काही नव्हतं, सभामंडप नव्हते. आणि हे जे सर्व काम झालेलं आहे हे सर्व काम बघून मला खूप आनंद झाला, कारण पावसा पाण्याचं जे भाविक येतात त्यांची सगळी सोय इथं केलेली आहे.
कुठं खाली काय नसतंय.
आणि ते खाली आम्ही जाऊन परत झोपलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सकाळचे वाजलेले आहे सात आणि तिकीट काउंटर बुकिंग चालू झालेले आहे. पर पर्सन दहा रुपये आणि इथं दर्शन आहे फक्त सकाळी आठ ते सायंकाळी पाच पर्यंत आणि शनिवार, रविवार आणि सोमवार.
काय झालं?
तर सकाळचे वाजलेले आहेत आणि आठ वाजता आम्ही दर्शनाकरता मंदिरामध्ये हे एंट्री केलेली आहे. आणि इथून आहे एंट्री म्हणजे प्रवेशद्वार. आणि इथं खूप पाणी असल्यामुळं माझा कॅमेरा मी चालूच केला नव्हता. हे जे फुटेज आहेत मी हे दुसरीकडून घेतलेले आहेत.
तर मधात गेल्याच्या नंतर हे असा नजारा होता. आमच्या बहिणीच्या खांद्यावर जवळपास दोन तीन लेकरं होते, कारण मधामध्ये कुठं चार, कुठं साडेचार, कुठं पाच फूट पाणी होतं आणि सर्व लेकरं थोडेफार भेत होते. आणि मधात थंडी वाजू नये म्हणून गोविंदा गोविंदा किंवा अशा विविध घोषणाचा म्हणजे जय जयकार चालू होता. आणि तसाच आम्ही पण चालू केला, तर थोडीफार थंडी जी होती ती पळून गेली. तर या गुहेबद्दल थोडीशी माहिती द्यायची झाली म्हणलं तर याला हे जो प्रदेश आहे याला दंडकारण्य प्रदेश असं त्यावेळेस म्हणत होते. आणि ज्यावेळेस हिरण्यकश्यपचा वध नरसिंह भगवान यांनी केला होता आणि वध करून तर ते आकाशमार्गे गमन करत होते, तर या गुहेमध्ये झरासूर नावाचा एक दैत्य राहत होता. तर त्या दैत्यासोबत नरसिंह भगवानाचे घनघोर युद्ध झाले आणि युद्धाच्या शेवटी नरसिंह भगवानांनी त्या झरासूर नावाच्या दैत्याला विचारले की तुझी हा शेवटचा वेळ आलेला आहे आणि तुझी शेवटची कुठली इच्छा असेल तर ती मला सांग. तर तर तो म्हणाला की माझं नाव इथं युगानुयुग चालत राहावं व माझ्या नावाबरोबर तुमचं वास्तव देखील इथं राहावं. तर असं म्हणतात की त्याचं नाव झरासूर होतं म्हणून तिथं एक पाण्याचा झरा उत्पन्न झाला आणि त्या ते जे पाणी आहे ते कधीही कमी होत नाही. जास्तीत जास्त झालं तरी साडेचार फुटावर एक गोमुख आहे आणि त्या गोमुखावाटे ते पाणी खाली जातं आणि हे पाणी सल्फरयुक्त आहे आणि मेडिकेटेडयुक्त देखील आहे. भारतातच काय तर जगात कुठंच असं मंदिर नाही की जिथं संपूर्ण आंघोळ केल्याशिवाय दर्शनाला जाता येत नाही. आणि जे फर्स्ट टाईम इथं दर्शनाला येतात ते जीव मुठीत घेऊनच दर्शन करून बाहेर येऊस तर जीव मुठीतच घेतात. कारण मी इथं चार पाच वेळेस आलेलो असल्यामुळं मला त्याचं काही वाटलं नाही, पण जे फर्स्ट टाईम येतात त्यांना खूप भीती वाटते. आणि आमच्यासोबत जवळपास सत्तर टक्के असे होते की फर्स्ट टाईमच आलते, त्याच्यामुळं ते सगळे खूप भेऊ लागले. इथं तर पाणी पण पाच फूट आणि जेमतेम माझी बायको पण पाच फूट, तरी पण मी थोडी उचलून घेतली असल्यामुळं थोडंसं तोंड दिसत आहे. आणि लेकराला पण वरी घ्यायचं, कॅमेरा पण धरायचा, खूप बेजारी होती त्या पाण्यामध्ये. जायला आणि यायला एकच अरुंद रस्ता आहे, त्यामुळं जास्त कोणाला मदत सोडित नाहीत. पण यावेळेस कसं नियोजन केलं तर त्यांनी काय माहीत नाही. बघा किती गर्दा आहे आणि खूप म्हणजे खूप जण सोडले होते मधामध्ये आणि खूप गर्दा झाला.
आणि वरी जो तुम्हाला पाईप दिसतोय तो ऑक्सिजनचा पाईप आहे, कारण तीनशे मीटर मधामध्ये ऑक्सिजन लेवल खूप कमी होते आणि गुदमरल्यासारखं होते. आणि ते लाईटाची पण सोय आहे, पण कधी कधी लाईट पण जाते आणि लाईट गेल्याच्या नंतर इतकं भेव वाटतंय की खूप. आणि आता हे काय प्रकार बघा, एका बाईच्या अंगात आलं आणि ती मागून ओरडत ओरडत आली आणि अचानक हे आवाज ऐकल्यामुळं आमचे लेकरं सगळे भिले आणि त्या बाईला सगळ्यांनी म्हणजे वाट करून दिली समोर जाण्याकरता. बाकीचं काय असो की नसो, पण त्या बाईच्या सोबत जे माणसं होते त्यांचं मग तात्काळ दर्शन झालं, त्यांना कुठं बारीत लागायची गरज पडली नाही.
बात तो सही है.
आणि मधात मूर्तीच्या जवळजवळ गेल्याच्या नंतर बघा लाईट गेली आणि आमचं नशीब की आमच्या जवळ एक चार्जिंगचा लाईट होता समोर लागलेला आणि लेकरांना खूप भीती वाटत होती. बघा किती अंधार दिसतोय आणि आमच्या पाठीमागच्या लोकांना तर काय दिसत असेल आणि काय नाही, म्हणजे खूप रिस्की दर्शन आहे हे. फायनली आम्ही तिथं पोहोचलोत आणि तिथं मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. मी थोडीशी शूटिंग केलेली आहे.
मोबाईल बंद करो, मोबाईल बंद करो. हाँ, चलो चलो चलो, पाय पडो पाय पडो, चलो.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्हाला जवळपास दर्शनाला दोन तास लागले आणि आमच्या सोबतचे जे माणसं होते ते दर्शन झालं की लगेच निघून गेले आणि आम्ही पण आता चाललो. आणि इतका वेळ कधी लागत नाही, पण आता श्रावण चालू असल्यामुळे आणि श्रावणातला आज शनिवार असल्यामुळं खूप गर्दी झालेली होती आणि भरपूर जण आलेले होते दर्शनाला, त्यामुळे इतका टाईम लागला.
ज्या ज्या लोकांनी मधात मोबाईल आणला होता त्यांच्या मोबाईलला कुठलंही कवर नव्हतं किंवा पन्नी नव्हती आणि तसंच रिक्स घेऊन त्यांनी पाण्यामध्ये मोबाईल आणला होता. आणि माझ्या मोबाईलला पन्नी असल्यामुळं सगळे माझ्याकडे बघू लागले आणि मला म्हणू लागले, वा छान आयडिया केली तुम्ही, यायच्या अगोदरच पन्नी म्हणजे कवर लावून आणलं तुम्ही मोबाईलला. आणि हे आमचे नांदेडचे काका आणि मावशी यांच्या काही अंगात बिंगात आलं नव्हतं बरं, हे पाण्याची मजा घेऊ लागले. आणि हे जे आहेत आमचे कपडे आणि बॅगा सांभाळायला बाहेर थांबले होते, कारण आम्ही लॉकर केलं नव्हतं. लॉकरला दोन तीनशे रुपये घालण्यापेक्षा जे आमच्याकडे एक्स्ट्रा माणसं होते ते आम्ही काही बाहेर ठेवले आणि काही आम्ही समोर आलोत. आणि आमचे बाकीचे माणसं बाहेर गेल्याच्या नंतर यांना मधात पाठवलं होतं. आणि इथे बघा मित्रांनो, इथे दोन गोमुख आहेत. ते जे झऱ्यामधलं जे पाणी आहे ते साडेचार फुटाच्या वर जे साचतं ते ह्या दोन गोमुखामधनं बाहेर येतं. आणि बाहेर आल्याच्या नंतर लोक इथं पण आंघोळ करतात. पण आम्हाला इतकं हिव वाजू लागलं, कारण आम्ही सकाळी सकाळी दर्शन घेतलं, त्यामुळे आम्ही ति आणि मग आम्ही बाहेर येऊस तर लेकरांनी अंग पुसून कपडे पण घातले आणि साईडला भंडारा होता, म्हणजे खिचडी आणि शिरा होता. त्यांना इतकी भूक लागली होती की त्यांनी मनाने जाऊन ते खायला सुरुवात केली प्रसाद आणून. रिद्धी तर आता डायरेक्ट आलेलो आहोत आपण बीदर येथील किल्ला बघायला. आणि या किल्ल्यामध्ये भरपूर सहली आलेल्या होत्या हा किल्ला बघायला. आणि हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार.
इंग्लिश स्कूल
आणि असे जवळपास चार चार काहीतरी प्रवेशद्वार आहेत मधात जाण्याकरता. तर मित्रांनो, या किल्ल्याचा निर्माता जो आहे तो बहमनी सुलतान अहमद शहा हा आहे. आणि यांनी तो किल्ला चौदाशे सव्वीस इसवी सन चौदाशे सव्वीस ते चौदाशे बत्तीसमध्ये बांधला. आणि हा किल्ला जवळपास साडेपाच किलोमीटरच्या वर लांबी आणि याची रुंदी आहे. आणि याला देशातला सगळ्यात अपराजित किल्ला म्हणून सुद्धा ओळखतात.
काय?
आणि इकडे आहे जुन्या वस्तूचं संग्रहालय, म्हणजे जे वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार होते, दारुगोळा, त्याचं सगळं इकडं संग्रहालय आहे. इथे जो फोटो दिसत आहे ते सगळं बिदरमध्ये काय काय किंवा या किल्ल्यामध्ये काय काय बघायसारखं आहे त्याचे फोटो आहेत. आणि जे शस्त्र होते किंवा हत्यार होते, लाकडी बंदुका होत्या किंवा आक्रमणामध्ये ज्या मूर्त्या भंग पावल्या किंवा तोडफोड ज्या मूर्त्याची झाली, दारुगोळा किंवा सगळं इथं प्रदर्शन या संग्रहालयामध्ये मांडलेलं आहे.
लाकडी बंदूक. हे मंदिर हे बघ जुने लिखाण. चला चला लवकर. कैदी बघाय चला, कैदी. एक कैदी गेले. ओ चला.
आमचे रिटर्नचे रिझर्वेशन केलेले असल्यामुळे आम्ही आम्हाला फास्ट हे किल्ला बघून रेल्वे स्टेशनला पोहोचायचे होते, त्यामुळे आम्ही गाईड वगैरे काही लावला नव्हता.
इकडं कैदी राहत होते रुद्रा. कैदी
आणि हा किल्ला जर संपूर्ण संपूर्ण बघायचा असेल तर पूर्ण एक दिवस पाहिजे आणि आम्हाला तितका टाईम नसल्यामुळे आम्ही फास्ट बघून वापस निघालो.
कैदी. काही बी आधीच्या घडते.